उतरायला पाहिजे.
कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता आज गौरी आगमनचा दिवस आहे आणि आम्ही गौरी आणायला चाललोय. तर महिलांचा हा स्पेशली कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमात महिला गवर कशा घेऊन येतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर नवीन असेल तर फॉलो करा आणि इंस्टावर नवीन असेल तर फॉलो करा. धन्यवाद. चला व्हिडिओला चालू करूया.
ताईला आणायला जाऊया, ताईंना आणायला जाऊया, ताईंना.
उतरायला पाहिजे.
हा धावलास ना किंवा याच्यावर धाव.
निरंजन लावा.
तो उभा करायचा.
वीर इकडे.
आम्ही काय करतो ते कालवतो पीठ आणि पानं रोल करतो आणि
वीर इकडे.
नाही ते असे लागत नाही. नाही काय काय भजी सारखं नाही, जसं तुम्ही हे करता हे पानांना लय लागतं.
वाजव का?
दोन हातात.
दोन हातात
हे जा ना, तू गेला नास? हा अरे
आणि तो रुईचा पान आणि ती दसण आणि ऐका. चौकस आहे. ती बांगडी पण घे.
बांगडी पण घे, ते रुईचं पान आहे ना.
तो पण घे.
हा, बांध. माझा माझा हो बांध.
बांध मग बांधायला मग नंतर बांधू आपण.
अलगद बांध.
चौकस बांध.
हँडल करू नको. नुसतं गुरगुटून ठेवलं तरी
दिवस जातो तू.
तांब्यातलं पाणी इकडे घे आणि असं त्याला हे कर.
जाऊ दे, बस झालं, त्यातलं आहे ना.
राहू दे,
जाऊ दे, घे पाणी.
लावला सगळा.
पाण्याचा निवड दाखवला.
नाही, नाही, ती नंतर.
तो घेऊन पाण्याचा निवड
वाजव.
तुला दिलाय का वाजवायला? यावेळी वेगळा जॉब दिलाय वीरला. गेल्या वर्षी घंटा वाजवलेली.
गेलेला घंटीचा आता.
छान छान. वीर जोरात वाजवा डमडम.
हा, एवढा.
ती उंच आहे ना, ती उंच आहे ना.
चला चला.
मला पुढे जाऊ दे. मला नाही, पुढे जाऊ. चला तर मंडळी, आमच्या अशा प्रकारे आता गवर आणून झालेली आहे. आता मग गौरीला कशी नेसवतील ते बघूया. हा. मला एक फोटो काढतो तो. मंडळी, अशा प्रकारे आमची गवर आता येते घरी.
तिला पण लाव आणि तिला पण लाव. लागला पाहिजे चांगला.
हा, लागला लागला.
आधी तिला पण लाव.
आधी तिला लावू ना.
लाव, हो लाव. आधी मग आरती कर.
बाबू, तुझा पाय कपड्यात जाऊ
आणि आरती कर. तांदूळ टाकून.
दमलीस म्हणा. थांबा.
आणि देवाची देवाची टेका आणि माझ्यावर
देवाशी.
पदर अटकला बघा तिचा. थांब. त्या गौरी धावतात नुसते आमच्या तर काय.
आणि देवाची ठेव. असंच ठेव. तिला फिरवून कसं ठेवायचं ते? नाही, असंच ठेव.
मंडळी, आता गौरीला नेसवायची तयारी चालू आहे आमच्याकडे आहे बघा. इथे चिरडा आणलेला आहे, इथं खुर्ची तयारी आहे सर्व. आणि इकडं गौरीच्या मेकअपचं सामान आहे हे बघा. माऊ, हार दाखव. हा, वा.
नाही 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 नाही, पहिली टिकली कशी होती सांग.
अशीच होती, पण ती मोठी जरा हवी ती.
हा, आणि आताची टिकली जरा छोटी आहे. हा, आणि तिचं कळ्या अशा अशा कपाळावरती ते त्या बरोबर आहे.
हो, चांगले.
ओके. हा, अजून पुढे आकडा पाहिजे आता. पुढच्या वेळेला काढणार आपण ते. आजी पहिला बघू दे.
आणि ही होती ना, ती जरा मोठी हवी ती.
अजून तिल मोठा पाहिजे होता.
हा, वाईट. ही बरोबर आहे.
हा आहे ना, हा हा इथे तसा इकडे नाही, इकडे असं दोन.
हा इकडे नव्हता.
तो इथं होता जन्म तुझा.
मग आता थोडासा बदल करायला हवा.
बघू मग करू.
नक्की पुढच्या वर्षी तो म्हणालाय करणार, तुम्ही घेऊन या पुढच्या वर्षी आपण करूया. ओके, मग तुझ्या पद्धतीने आता कसा कलर आहे? छान ना, आवडला ना तुला? तुला आवडला मग आम्ही सगळंच आवडला आम्हाला. हे इथलं व्यवस्थित करणं जरा इथे. ज्याला फुकला असा फुललाय ते जरा खाली टाक. थांब मला जरा बघू दे.
इथं ना नंतर काहीतरी मी सांगते, काहीतरी करूया.
तू काहीतरी कर इथे.
लावून ती राहणार नाही.
चिकटपट्टी लाव आतल्या साईडने इथून आणि चिटकवत्या.
डबल टेप आहे ना आपल्याकडे?
डबल टेप आता आहे.
नाही तर आतमधून धागा मारला तर?
नाही, हे राहील बरोबर. डबल टेपने इथे इथे चिकट करून त्या आतल्या साईडने ते सगळं स्टिक होईल प्रत्येकाला.
पण डबल टेप नाही आहे ना आपल्याकडे?
आता सध्या ठेवा, झालं ना, ठेवा, चला.
नाही, तो काय खाली तो कसा खाली यायला? तो पदर मोठा आहे ना, म्हणून कसं आणि एक नेरे काढायची. हो, मग ती एक नेरे मारली असती ना पट्टी, तर ते बरोबर आहे. असा या दोन ते बरोबर आहे. बस वर गेला ना.
छोटीशी.
इथं पिन आहे ना, लावायला.
लाव, हा, बस
बसली आहे ना. लावा आणि चला.
काय आवाज नाही झालं.
परत तो तसाच आलाय. झाला काय झाला? असू दे आता, असू दे, काय नाही होत. त्याला काय नाही होत. पण मग इथं पिन कायला लावली असा?
पिन लावलं ना की ते अजून असं तोडलं आणि त्याचा प्रेशर पडला की ती घडीच सरकते.
ठेवल्यावर ना. नाही, ठेवल्यावर ना बरोबर आहे.
चांगलं आहे, काय नाही, असू दे ना, नॅचरल वाटते.
चल,
उचला उचला आता. हो, दोन साईडला पकडा मी.
गौराई माते की जय.
आणि चढवते.
आहे अशी क्रॉस कर तिकडनं. इकडे बघ.
थोडीशी वर करूया.
काय बोलली येते ना?
काय नाही.
आधी हे सांगा.
हा, वाण ठेवायचा.
इथूनच बोलव ना.
नाही नाही नाही.
बारकीला नको आणून सांग.
कोण?
ही कुठची भाकरी आहे वहिनी? गौरीची. कशी कशी बनवलेली? भारगीची भाजी, पालभाजी. या खायला, गौरीचं पालेभाजी खायला या. नैवेद्य आम्ही गौरीला दिलं जातं, नैवेद्य, सॉरी, नैवेद्य दिलं जातं. भारगीची असं भारगी कसली असते का? ओके, दारची भाजी आणि तांदळाची भाकरी विदाऊट मिठाची असते. या खायला सगळ्यांनी, या सगळ्यांनी गौरी आणि गणपतीचं दर्शन घ्यायला.
अरे काय रे, तुम्हाला झालं चला.
जेवायला बसले, भूक लागली म्हणून.
देवाची आहे.
दाबण आणि सुतळ.
नाही, तुझं दाबण दे गं.
अशा प्रकारे कोकणात गौराई मातेला सजवून असं बसवलं जातं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करा. तर तुर्तास रजा घेतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गौराई माते की जय. Bye bye.